मराठीतले कोडे त्याची मराठीच उत्तरे. करा विचार थोडा, कारण उत्तर आहे सोपे, उत्तर आहे सोपे.
नमस्कार, कसे आहात सगळे? kodi सोडवायला मज्जा येते ना? kodi सोडवायला जेवढी मज्जा येते तेवढीच kodi घालायलाही मजा येते बरं का. तेव्हा तुमच्या मित्रमैत्रिणींनाही kodi घाला आणि पहा त्यांना याची उत्तरं येतात का ते. एका पायावर फिरतो गरगर, खाली पडतो येता चक्कर. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे भोवरा किंवा भिंगरी. मी आहे शेतकऱ्याचा मित्र, वळवळणारे माझे गात्र. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे गांडूळ. कापसासारखा दिसतो पण गोरा नाही, पाण्याने मी भिजत नाही. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे काळे ढग. मी आहे उडता दिवा, सायंकाळी लुकलुकताना पाऊस पडेल हा देतो सांगावा. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे काजवा. चिकटून बसतो पण चिकट नाही, प्रवासात माझी खरेदी होई. ओळखा पाहू मी कोण? उत्तर आहे लोहचुंबक किंवा Magnet. kodi सोडवायला मज्जा आली ना? मग प्लीज Chitra Pendse हे चॅनेल लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच मित्र मैत्रिणी नातेवाईकांबरोबर हे चॅनेल शेअर करा. त्यांनाही हे चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. धन्यवाद. लवकरच पुन्हा भेटू नवीन kodi ऐकायला. तोपर्यंत अच्छा, टाटा, बाय बाय.